नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून हेक्टरी मर्यादा वाढवण्यात आली. जे अवकाळी होतं, दुष्काळग्रस्त भाग होता, त्यांच्या संदर्भातील आपला हा आजचा व्हिडिओ आहे. कारण की तेरा हजार सहाशे रुपये एक जी आर आला, आठ हजार आधी होतो आणि त्याच्यानंतर आता तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी एवढी मदत ही शासनाकडून जाहीर झाली. मग याच्यामध्ये आपल्याला समजून घेण्यासारखे की जे काही जिल्हे होते या जिल्ह्यांमध्ये खूप काही ठिकाणी ही अतिवृष्टी झाली होती. आता याच्यामध्ये पण खूप काही जिल्ह्यांना गंभीर स्वरूपाचा जो दुष्काळ होता तो दुष्काळाचा सामना त्यांना करावा लागला होता आणि त्या संदर्भात आता त्याच्यातले कोणते जिल्हे होते, मग ही मदत कशी मिळणार, याच्यासाठी किती निधी लागणार आहे, कोणते शेतकरी याच्यासाठी पात्र आहेत, ते आपण याच्यातनं जाणून घेणार. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करत जा, शेअर करत जा. बघा, याच्यामध्ये शासनाकडून आधी सुरुवातीला आठ हजार रुपये देण्यात होते, बट आता त्याची मर्यादा वाढून तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी. आणि याच्यामध्ये जी हेक्टरी मर्यादा होती ती आधी दोन एकरची होती, तर ती वाढून तीन एकर एवढी करण्यात आली. याच्यामध्ये जास्त जे नुकसान झालं होतं ते जालना, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, अमरावती, परभणी, अकोला, ओके, वाशिम अशा या जिल्ह्यांमध्ये जास्त नुकसान भर नुकसान झालं होतं. आणि अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे निविष्ट अनुदान होतं ते निविष्ट अनुदान पण त्यांच्यामध्ये डिपॉझिट करण्यात आलं होतं. बट याच्यामध्ये जो अतिवृष्टी आणि गंभीर दुष्काळ जाहीर झाला आणि त्या दुष्काळासाठी शासनाकडून आता नवीन जी आर आला की तेरा हजार सहाशे रुपये याच्यामध्ये प्रति याच्यामध्ये मिळतील. तर याच्यामध्ये जे काही चौतीस जिल्हे आहेत ते चौतीस जिल्ह्यांमध्ये बघा याच्यामध्ये जवळपास याच्यासाठी आता जे ऍप्लिकेशन होत आहे त्याच्यासाठी एकोणीसशे ऐंशी कोटी एवढे प्रस्ताव त्यांच्या शासनाकडे गेलेले आहेत. आता याच्यामध्ये हे चेक करण्यात येईल की तुमचं ऍक्च्युअल क्षेत्र किती आणि त्याच्यावर तुम्ही किती मागणी करताय. सो यांचे हे जे पंचनामे होते, पंचनामे मागच्या पंधरा दिवसापूर्वी पंच्याण्णव टक्के झाले होते आणि ते पंच्याण्णव टक्के नंतर आता ते शंभर टक्के झाल्यानंतर शासनाकडे गेले आणि शासनाकडे आता याची जी मदत आहे ती मदत आता येण्यासाठी कशी थोडा वेळ जाणार आहे, कारण की आधी दोन हेक्टरची मर्यादा होती तर ती मर्यादा पण वाढवली. जे अनुदान होतं ते आठ हजार होतं तर तेही तेरा हजार सहाशे. मग याच्यामध्ये खूप काही खूप दिवस जातील. आता याच्यामध्ये शासनाकडून असे की बहुतेक शेतकरी याच्यातनं वगळण्यात येतील. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे बहुतेक शेतकऱ्यांना याच्यातनं वगळण्यात येईल, कारण की त्यांना हे दुप्पट अनुदान पण द्यावं लागते आणि हेक्टरी मर्यादा पण वाढवण्यात येते. आणि म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगतो की तुमचे जर कुठले क्षेत्र तपासणी राहिली असेल किंवा तुमचे कुठले डॉक्युमेंट्स किंवा जे काही राहिले असेल तर ते कंप्लीट करून घ्या, कारण की शासनाला फक्त वगळायला कुठलेही कारण लागतं आणि ते कारण ते शोधत असतात. अशीच महत्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.